नमस्कार. शिक्षण व्यवस्थेत ना एक खेळ वर्षानुवर्ष सुरू आहे. काही शाळा कागदावर विद्यार्थी वाढवतात आणि सरकार त्यांना शोधायचा प्रयत्न करतं.
हो, अगदी.
आणि याच बोगस पटसंख्येच्या समस्येवर महाराष्ट्र शासनाने 20 नोव्हेंबर 2025 रोजी एक म्हणूया की एक नवीन सापळा रचला आहे. आज आपण याच परिपत्रकाची चिरफाड करणार आहोत.
आणि हा सापळा खूप विचारपूर्वक रचलेला दिसतोय, कारण आता कसं आहे ना, 2025-26 या वर्षापासून शाळांची संच मान्यता,
म्हणजे शिक्षकांची पदे आणि इतर सुविधांची मंजुरी.
अगदी. ती आता थेट UDISE plus या प्रणालीतील माहितीच्या आधारे केली जाणार आहे. UDISE plus म्हणजे एक राष्ट्रीय ऑनलाईन डेटाबेस. त्यामुळे आता कागदावरचे खेळ बंद होण्याची शक्यता आहे.
बरोबर. पण माझा प्रश्न हा आहे की शाळांना आपली पटसंख्या फुगवून दाखवण्याची गरजच का भासते? यामागचं मूळ कारण काय आहे?
याचं कारण थेट आर्थिक गणिताशी जोडलेलं आहे. संच मान्यता ही विद्यार्थ्यांच्या संख्येवर अवलंबून असते. जितका जास्त विद्यार्थी तितके जास्त शिक्षक आणि तितकाच जास्त निधी शाळेला मिळतो. त्यामुळे काही शाळांना बनावट पट्टसंख्या दाखवण्याचा मोह होतो आणि याच प्रथेला आळा घालण्याचा हा एक मोठा प्रयत्न आहे.
म्हणजे मूळ दुखणं पैशाचं आणि पदांचं आहे. मग हे तपासण्याची जबाबदारी आता कोणावर टाकली आहे? कारण माहिती तर मुख्याध्यापकांनी आधीच भरली आहे की नाही?
आणि इथेच या खेळातला खरा ट्विस्ट आहे. ही माहिती खरी आहे की नाही हे तपासण्याची जबाबदारी आता केंद्र प्रमुख आणि गटशिक्षणाधिकाऱ्यांवर टाकली आहे. आणि त्यांना फक्त ऑफिसमध्ये बसून आकडे तपासायचे नाहीत. परिपत्रकात स्पष्ट म्हटलंय की केंद्रप्रमुखांना प्रत्यक्ष शाळेत जावं लागेल.
ही तर खूप मोठी जबाबदारी झाली. मग ती पार पाडण्यासाठी त्यांच्या हातात काही ठोस नियम दिले आहेत का? म्हणजे ते शाळेत जाऊन नेमकं काय तपासणार आहेत?
नक्कीच. त्यांना विद्यार्थ्यांची रोजची हजेरी, ते ज्या दिवशी भेट देतील त्या दिवशीची उपस्थिती.
भेटीच्या दिवशीची सुद्धा?
हो, आणि अगदी परीक्षेच्या दिवसाची हजेरीसुद्धा तपासावी लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परिपत्रकात बनावट विद्यार्थी, सतत गैरहजर राहणारे किंवा फक्त पदं मंजूर व्हावीत म्हणून दाखवलेले विद्यार्थी यांना वगळण्याचं स्पष्ट आदेश आहेत.
बापरे, म्हणजे आता थेट बनावट नावं काढून टाका असं सांगितलं जात आहे. ही खूपच मोठी गोष्ट आहे. ही एक प्रकारची दुहेरी तपासणी झाली म्हणायची. केंद्रप्रमुख तपासणार आणि मग पुढे?
बरोबर. जर केंद्रप्रमुखांना असे विद्यार्थी आढळले तर ते स्वतःच्या स्तरावर ती नावं कमी करून गटशिक्षण अधिकाऱ्यांकडे अहवाल पाठवतील. आणि मग गटशिक्षण अधिकारी त्याची अंतिम पडताळणी करून अशा चुकीच्या विद्यार्थ्यांना कायमचं वगळून टाकतील. त्यामुळे जबाबदारीची एक साखळीच तयार केली आहे.
पण हे सगळं करायला वेळ तर लागेल. एवढ्या सगळ्या शाळांची प्रत्यक्ष तपासणी करणं, प्रशासनाकडे यासाठी पुरेसा वेळ आहे का?
काही अंतिम मुदत दिली आहे?
हो, दिली आहे आणि ती खूपच कमी आहे.
किती?
ही सर्व प्रक्रिया 15 डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करायची आहे. आणि त्यानंतर अजून एक मोठा धक्का आहे.
तो काय?
राज्यस्तरावरून एक विशेष पथक नेमलं जाईल, जे एकाच वेळी राज्यभरातल्या शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांच्या उपस्थितीची अचानक तपासणी करणार आहे.
अच्छा, म्हणजे आता फक्त स्थानिक अधिकारीच नाही, तर थेट राज्यातून कधीही तपासणी होऊ शकते. समजा या तपासणीत काही गडबड आढळली तर त्याचे परिणाम काय असतील?
परिणाम खूप गंभीर आहेत. जर तपासणीत अनियमितता आढळली तर मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी
आणि गट शिक्षणाधिकारी सुद्धा?
हो, अगदी. गट शिक्षणाधिकारी या सगळ्यांवर सरळ शिस्तभंगाची कारवाई होणार. म्हणजे आता मला माहीत नव्हतं असं म्हणून कुणालाही जबाबदारी झटकता येणार नाही.
थोडक्यात तंत्रज्ञान, प्रत्यक्ष तपासणी आणि कडक कारवाईची भीती असा तिहेरी फास आवळला जातोय. हे कागदावर तर खूप प्रभावी वाटतंय.
नक्कीच, पण हे आपल्याला पुन्हा त्याच मूळ प्रश्नावर आणून सोडतं की नाही?
कोणत्या?
हे परिपत्रक पूर्णपणे शिक्षेवर लक्ष केंद्रित करतं. हे असं आहे की तुम्ही परीक्षेच्या आधी सांगताय, कॉपी करू नका नाहीतर शिक्षा होईल. पण विद्यार्थी कॉपी का करतो यावर आपण बोलतच नाही आहोत.
म्हणजे तुमचा मुद्दा असा आहे की यामुळे कदाचित तात्पुरती भीती बसेल, पण शाळांवर पटसंख्या टिकवण्याचं जे मूळ दडपण आहे ते तर तसंच राहणार आहे.
अगदी बरोबर. त्यामुळे विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे, ही बोगस पटसंख्या केवळ काही शाळांची पळवाट आहे की आपल्या शिक्षण व्यवस्थेच्या निधी वाटप आणि मूल्यांकन पद्धतीमधील एका मोठ्या समस्येचं लक्षण आहे? हा नवीन नियम कदाचित काही उंदरांना पकडेल, पण मुळात इतका चारा उघड्यावर का पडला आहे यावर विचार करायला लावणारा आहे.